नमुनी आहे नमुनी.
तू नमुनी.
तू येडी.
तू येडी.
आगाव.
तू आगा.
आगाव आगाव करती नुसती.
तू आगा.
काय? कुठं चावते? नाही सांगत. तुम्हाला का सतवती? आगाऊपणा करती का? मला नाही माहिती. तुला किती वेळा सांगितलं मला मारू नको, नाही तर मी फट्टा मारीन तुला. हा हेलिकॉप्टर येते, दुसरं काय बघ. एरोप्लेन ना, एरोप्लेन कुठे आहे बघ. एरोप्लेन कुठे आहे बघू, दाखव दाखव कुठे एरोप्लेन. हा व्हेरी गुड. आणि ॲम्ब्युलन्स कुठे आहे? ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स ते सायकल आहे ना, सायकल आहे ती. हा ॲम्ब्युलन्स. हेलिकॉप्टर कुठे आहे? छान. ट्रेन, ट्रेन कुठे आहे? ट्रेन आपण ट्रेन बघितली होती ना जाताना. ट्रेन कुठे आहे? ट्रेन, ट्रेन, क्रेन नाही, ट्रेन कुठे आहे? ट्रेन, ट्रेन कशी जाती? झुक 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 कशी जाती? कशी जाती ट्रेन? हा मग कुठे आहे ट्रेन? तिथं खाली आहे बघ ट्रेन. कुठे आहे? तिथं तिथं खाली बघ. बघ इथं ट्रेन, ट्रेन, ट्रेन.